भैया मेरे राखी के बंधन को निभाना. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये रक्षाबंधनाचा सण आज साजरा केला जाणार आहे. काही बहिणी बिग बॉसच्या घरातील काही भावांना राखी बांधताना दिसणार आहे. अशातच सगळ्यात मोठी बहीण, लाडक्या बहिणी योजनेचे प्रतिनिधित्व करणारी निकिताई तंबोळी ही सूरजदादा चव्हाणला राखी बांधताना दिसणार आहे आणि ती वचन देते, ये वचन ही मेरा शासन आहे असं म्हणत सूरज चव्हाणला ती वचन देते. त्या वचनामध्ये, त्या वचननाम्यामध्ये ती असं सांगते की मी तुला वचन देते की मी या घरात जेवढे दिवस आहे आणि बाहेरच्या जगात सुद्धा जेवढे दिवस मी असणार आहे तेवढे दिवस सूरज दादा मी तुझं संरक्षण करेन आणि मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुला जेव्हा पण कसलीही गरज पडेल, मुळात तुझ्याकडे सगळं काही आहे, पण जेव्हा तुला कसलीही गरज पडेल तेव्हा रात्री अपरात्री कधीही तू मला फोन कर, कधीही तू मला भेटायला ये, मी शूटिंगवरती असले तरी मी तुझ्यासाठी वेळ काढेन, माझा प्रिय भाऊ, असं म्हणत निकिताई तंबोळी ही सूरज दादाला असं आलिंगन देते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते. यावरती सूरज दादा पण खूप छान बोलतो की निकुताई, निकुताई असं बोलत नाही, तो घनश्यामचा शब्द आहे, तो इथे चालणार नाही. सूरज दादा पण इथे सांगतोय की तुला पण निकी जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा मी तुझ्या पाठी नक्कीच उभा राहीन आणि मस्तपैकी वाकून आपल्या मोठ्या बहिणीला तो नमस्कार करतो. हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि असं पण बिग बॉस दाखवा, नुसतं भांडण तंटेच दाखवू नका, तर हे रिलेशन आहे ना हे पण दाखवा. आता यांनी प्रतिज्ञा घेतलेली आहे की मी सूरजला काहीच करणार नाही. आता ही प्रतिज्ञा किती पाळते हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे आणि भारी वाटलं सगळं बघून. सूरज दादा पण खूप भावूक झाला होता. तर याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.